राज्यामध्ये सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर निवडणूक आयोगाची अगदी करडी नजर असते. निवडणुकीला फक्त काही दिवस उरले असताना निवडणूक आयोगाची किती तयारी झाली आहे यावर राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त जे.एस. सहारिया यांची प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतली. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी यांनी.
राज्यामध्ये निवडणुका सगळीकडे आहेत, निवडणुकांचं वारं वाहतं. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवरती ज्यांची करडी नजर असते ते म्हणजे निवडणूक आयोग. आणि या सगळ्या निवडणूक आयोगाचा तिसरा डोळा म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त. आपल्यासोबत राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत सहारिया साहेब, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की निवडणूक प्रक्रिया किती सरळ सोपी त्यांनी केलेली आहे, काय नवीन तंत्रज्ञान त्याच्यात आणलं आहे. सर, सगळ्यात आधी प्रचाराचं सध्याचं सगळ्यात मोठं माध्यम म्हणजे डिजिटल मीडिया किंवा सोशल मीडिया. आत्तापर्यंत निवडणूक आयोग सोशल मीडियावरती एवढं ॲक्टिव्ह नव्हतं, निवडणूक आयोगसुद्धा सोशल मीडियावरती आलं, त्याची गरज का भासली आणि ती यंत्रणा कशी काम करते?
आणि जसं आपल्याला माहिती आहे की आपले संविधानाप्रमाणे 18 वर्षाचे जे आपले मुले मुली आहेत, जे त्यांचे वय 18 वर्ष झालेले आहेत, त्यांना निवडणुकामध्ये मतदान करता येते. मतदानाची जेव्हा टक्केवारीचा मी अभ्यास केला तो असं दिसून आला की नागरी क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी कमी असते. महानगरपालिकाच्या क्षेत्रामध्ये तो 50 ते 55% आहे, नगरपालिकामध्ये थोडी जास्त आहे, 70% आहेत. तो जेव्हा मी याचा अभ्यास केला की टक्केवारी कमी काय आहे, तो एक जो बाब दिसून आली की युवा जो वर्ग आपल्याकडे आहेत ते मोठ्या प्रमाणावर मतदान करत नाही. तसेच आपली जो स्त्री आहेत, जो महिला आहेत ते मोठ्या प्रमाणावर करत नाही. ह्याशिवाय जो आपल्याकडे उच्चभ्रू लोक आहे, उच्च शिक्षित लोक आहेत किंवा ज्याची आमदनी जास्त आहेत, अशा प्रकारचे लोकसुद्धा मतदान करत नाही. तो याचेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही सर्व प्रकारची उपाययोजना करत आहोत. त्यापैकी एक जो आहे सोशल मीडियाचे आहेत, कारण की नवीन युगामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणे अत्यावश्यक झालेलं आहे. तर ह्याकरता आम्ही ह्या निवडणुकामध्ये सोशल मीडियाची मोठ्या प्रमाणात मदत घेत आहोत. आम्ही मिस्ड कॉलचे एक सिस्टम सुरू केलेला आहे, आम्ही फेसबुकची मदत घेत आहोत, आम्ही गुगलची मदत घेत आहोत आणि चॅटबॉट आणि गपशप इत्यादी जो आपल्याकडे सिस्टम्स आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही ट्विटरचा सुद्धा उपयोग करणार आहोत. आणि ह्याचा परिणाम असाच झाला की 25 जानेवारी ज्या दिवशी मतदान दिवस होता, ज्यांना वोटर्स डे म्हणतो आपण, त्या दिवशी जवळजवळ 10 लाख लोकांनी प्लेज केलेली आहे.
मिस्ड कॉलच्या माध्यमातून. तो अशा प्रकारे आम्ही जो आपला युवा वर्ग आहे त्याच्यापर्यंत आणि जो महिला आहे त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हायटेक होतं आहे, निवडणूक आयोग सोशल मीडियाचा वापर करतोय, अतिशय जी महत्त्वाची माध्यमे त्याचा वापर करतोय, पण हाच सोशल मीडिया निवडणुकीच्या वेळी निवडणूक आयोगासाठी डोकेदुखी ठरतोय, कारण खूप प्रचार केला जातो, एकमेकांवरती वेगवेगळ्या पद्धतीने टीका केली जाते. सोशल मीडिया डोकेदुखी ठरतो निवडणूक आयोगासाठी आणि त्याच्यासाठी काय तोडगा आपण शोधलेला आहे हा अशा गोष्टी रोखण्यासाठी?
नाही, आता सोशल मीडिया जो आहे, जो नवीन तंत्रज्ञान आहे तो सगळ्यांसाठी खुला आहे, कोणी त्याचा वापर करू शकतो. आमच्यासमोर एकच प्रश्न आहे की ह्याचा गैरवापर होऊ नये किंवा याच्यावर झालेला जो खर्च आहे तो उमेदवाराने त्याच्या खर्चामध्ये त्याचा हिशोब दिला पाहिजे, हा आमची मुख्य भूमिका आहे. म्हणून आम्ही प्रत्येक जिल्हा स्तरावर आणि महानगरपालिका स्तरावर ह्यासाठी एक जिल्हाधिकारी व महानगरपालिका आयुक्त याच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केलेली आहे आणि ते सर्व सोशल मीडियावर नजर ठेवलेले आहेत.
आपल्या ह्या गोष्टी अंमलबजावणी करायला स्टाफला सुद्धा या गोष्टी निवडणूक आयोगाच्या त्यांच्या गळी पचवणं किंवा त्यांना अंगवळणी पाडवायला त्रास झाला, कुठे सवय नव्हती सरकारी यंत्रणेमध्ये इतक्या हायटेक गोष्टींची.
नाही, आपलं म्हणणं बरोबर आहे, परंतु आमच्या लोकांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिला. आम्ही लोकांना ट्रेन केला, त्यांना समजावून सांगितलं. आता जवळजवळ सर्व लोक तयार झालेले आहेत. तो काही प्रश्न असा मला वाटत नाही की यामध्ये काही अडचणी निर्माण होणार आहेत.
काय तयारी आहे निवडणूक आयोगाची निवडणुकीसंदर्भातली? किती तयारी झालेली आहे? तयार आहे निवडणूक आयोग संपूर्णपणे निवडणुकीचं समोर जाण्यासाठी?
निवडणुकीसाठी आम्ही पूर्णपणे तयार आहोत. आमची सूचनाप्रमाणे राज्य शासनाने सुद्धा सर्व व्यवस्था केलेली आहे. सर्व अधिकारी आणि कर्मचारी ह्याची नियुक्ती झालेली आहे, त्यांचे प्रशिक्षणसुद्धा झालेले आहेत. मतदान केंद्र निश्चित झालेली आहेत. त्यासाठी लागणारा निवडणुकी साहित्य, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ह्याचीसुद्धा तयारी झालेली आहे. प्रचाराच्या दरम्यानमध्ये आचारसंहितेचे उल्लंघन होणार नाही यासाठी सर्व विभागांना सूचित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी पोलीस विभाग सज्ज आहे, आबकारी विभाग सज्ज आहे, कोस्ट गार्ड माने आपला सागरी किनाऱ्यावर जो सागरी पोलीस आहे तो सज्ज आहे, आयकर विभाग सज्ज झालेला आहे, सर्व संबंधित विभाग, फॉरेस्ट डिपार्टमेंट, सर्व डिपार्टमेंट सज्ज झालेले आहेत. आणि प्रचारामध्ये गैरवापर होणार नाही कोणतीही बाबीचा, कोणत्याही मतदारावर दबाव आणता येणार नाही, दबाव आणता येणार नाही, तसेच मतदारांना प्रलोभन देता येणार नाही, यासाठी आम्ही सगळी खबरदारी घेणार आहोत.
एक आणखीन एक असं व्यक्त की लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रसिद्ध चेहरे महत्त्वाचे. मला निवडणूक आयोगाने सैराट मराठी चित्रपट आलेल्या त्यातल्या स्टारकास्टला मतासाठी लोकांना आव्हान करण्यासाठी घेतलं, काय त्याच्या मागची भूमिका होती? एक आरोप केला गेला की ते अजून सज्ञान नाही आहेत, मग ते कसे आव्हान करतात, त्यांना मतदानाचा अधिकार नाही आहे.
नाही, सैराटबद्दल ते जो लोक अपॉइंट केले ते आम्ही केले नाही, ते भारत निवडणूक आयोगाने केले, ते आम्ही राज्य निवडणूक आयोगाने केलेले नाही.
परंतु जे भारत निवडणूक आयोगाने केले, मला असं वाटते की आपल्या राज्यामध्ये सैराट जो पिक्चर आहे, जो फिल्म आहे, तो अत्यंत प्रसिद्ध झालेली आहेत आणि म्हणून त्यात त्यांनी दोन युवा चेहरे घेतलेले आहेत.
फरक पडतोय त्याचा लोकांवरती?
नक्की फरक पडतो, नक्की फरक पडतो.
एक आदर्श आचारसंहिता आपण म्हणतो, ही आदर्श आचारसंहिता म्हणजे काय असतं थोडक्यात सांगा, कारण खूप कन्फ्युजन असतं, हे करायचं नाही करायचं, हे केलं तर काय होईल, नाही केलं तर काय होईल, खूप कन्फ्युजन असतं. म्हणजे सुटसुटीत पद्धतीने थोडक्यात सांगा, आदर्श आचारसंहिता काय आहे?
आदर्श आचारसंहिता म्हणजे सर्व राजकीय पक्ष व सर्व उमेदवारांना समान संधी उपलब्ध होणे, प्रचारामध्ये, निवडणुकीमध्ये त्यांचे मत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे काही काम करणे आवश्यक आहे ते सर्व लोकांनी करणे आवश्यक आहे. मात्र कोणालाही यामध्ये अपर हँड प्राप्त होता कामा नये आणि त्यासाठी आम्ही काही तत्त्वे निश्चित केलेली आहेत. ते तत्व म्हणजे आदर्श आचारसंहिता. कोणत्याही मतदारावर दबाव येता कामा नये, कोणत्याही दबावाला कोणत्याही राजकीय पक्ष किंवा मतदाराकडून प्रलोभन देता कामा नये. एक राजकीय पक्ष किंवा एका उमेदवार दुसरेबद्दल वाईट अशा प्रकारे भाषा वापरू शकत नाही. जाती ज्यामुळे समाजामध्ये ते दुरा निर्माण होतील असं कोणतेही कृत्य करता येत नाही. तसेच निवडणूक प्रक्रियामध्ये व्यत्यय आणता येत नाही, असं कोणतेही कृत्य करता येत नाही. अशा प्रकारच्या ह्या कामासाठी आपण काही तत्त्वे निश्चित केलेले आहेत आणि ते तत्व म्हणजे आदर्श आचारसंहिता.
शेवटचा प्रश्न, तुम्ही काय आव्हान कराल राजकीय पक्षांना, राजकीय नेत्यांना, सगळ्या फळीच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना? निवडणुका येत आहेत, आव्हान काय असेल तुमच्याकडनं ठोस त्यांच्यासाठी?
आता राजकीय पक्ष आणि सर्व उमेदवारांना मी फक्त एकच विनंती करू इच्छितो, त्यांना काही आदेशित करणार नाही, कारण की त्यांना देश चालवायचा आहे, की आपले संविधानाची अपेक्षाप्रमाणे आपण चांगले उमेदवार रिंगणात सादर करा, आपण लोकांच्या समोर एक आदर्श ठेवा, आदर्श आचारसंहिताची योग्य रीतीने प्रभावी अंमलबजावणी स्वतः करा आणि लोकांच्या समोर आदर्श ठेवा. आणि हा शेवटी एक डेमोक्रेसी, लोकशाहीचा एक भाग आहे, निर्भय, निष्पक्ष व पारदर्शक निवडणुका, त्यासाठी आपण सर्व सहकार्य करा, हीच माझी सर्व राजकीय पक्ष उमेदवाराकडून अपेक्षा राहणार आहे.
राज्य निवडणूक आयोगाला सहकार्य करा असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात आहेत, निवडणूक आयोग पूर्णपणे सज्ज असं त्यांचं म्हणणं आहे. काळानुसार बदललं पाहिजे आणि या बदलत्या काळानुसार निवडणूक आयोगसुद्धा जे आहे ते आता हायटेक होतं आहे, पूर्णपणे सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह झालं आणि ह्या बदलत्या काळानुसार येणाऱ्या काळातही निवडणूक आयोगाच्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बदलत जातील असं आयोगाकडनं सांगण्यात येत आहे. कॅमेरामन विकास सोबत पंकज दळवी, MAHARASHTRA 1, मुंबई.